नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की टेस्ट ट्यूब बेबी पूर्वी हायड्रोसाल्पिंग्स एका बाजूचं किंवा दोन्ही बाजूला हायड्रोसाल्पिंग्स असलेल्या स्त्रियांनी नेमकी कोणती ट्रीटमेंट करावी. ऑप्शन वन, क्लिपिंग करावं. ऑप्शन टू, ती ट्यूब काढून टाकावी का काहीच करू नये आणि आहे तसं ठेवावं. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की हायड्रोसाल्पिंग्स म्हणजे नेमकं काय. आता फुगीर झालेली गर्भनलिकेमध्ये कुठेही जर ब्लॉक असेल तर पुढे ब्लॉक असल्या कारणाने मागची जी बाजू आहे गर्भनलिकेची ती फुगीर होत जाते आणि त्यामध्ये जर एन्डोमेट्रिओसिस किंवा इन्फेक्शन होऊन तो चांगली फुगीर ट्यूब झाली तर त्याला हायड्रोसाल्पिंग्स असं म्हणायचं. हायड्रोसाल्पिंग्स असताना आपल्याला माहिती आहे की नैसर्गिक प्रेग्नन्सी ही अतिशय दुर्मिळ असते किंवा आययुआय सुद्धा लागू पडत नाही. टेस्ट ट्यूब बेबी करण्याच्या अगोदर ही फुगीर झालेली इन्फेक्टेड ट्यूब जी आहे ही काढावी की तशीच ठेवावी हा प्रश्न असतो आणि त्याचं सरळ उत्तर असं आहे की काढलेलं गरजेचं असतं. आता ही जर ट्यूब आपण काढलीच नाही तर तिथे इन्फेक्शन होत राहणार आणि आपण जे नवीन गर्भ तयार करून टेस्ट ट्यूब बेबीनी आत बसवतोय, कुठेही इन्फेक्शन असेल तर नवीन गोष्ट रुजत नाही हे आपल्याला माहिती आहे, म्हणून इन्फेक्शन पुढे टाळण्यासाठी हायड्रोसाल्पिंग्स काढणं गरजेचं आहे. आता क्लिपिंग करणं सुद्धा योग्य आहे, कारण क्लिपिंग जेव्हा आपण करतो, चक्क क्लिप जी असते ती लॅप्रोस्कोपीनी आपण बसवून त्याचा डिस्कनेक्ट करून टाकतो, जेणेकरून त्याचा मेन सिस्टमशी संबंध राहत नाही. दुस- तिसरं म्हणजे का ती ट्यूब जी आहे ती खराब असल्या कारणाने ती काढूनच टाकणे, तर हा पर्याय सुद्धा चांगला आहे. जर तुमची लॅप्रोस्कोपी होणारच असेल आणि तुम्ही काढून टाकणार असाल तरी ॲज it is ती ट्यूब बंद आहे, ती ओपन करण्याचे प्रयत्न पण फोल गेलेले असतात आणि म्हणून ती इन्फेक्शन झालेली किंवा एन्डोमेट्रिओसिसमुळे हायड्रोसाल्पिंग झालेली ट्यूब ही काढल्याने सक्सेस रेट वाढवता येतो. त्यामुळे I V F करण्या अगोदर हायड्रोसाल्पिंग्स तसेच मुळीच ठेवू नये, एकतर काढणं योग्य किंवा क्लिपिंग करणं हे अतिशय योग्य ठरेल. धन्यवाद.